नमस्कार, news today twenty फोरमध्ये आपलं स्वागत. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की लोकसभा निवडणूक नुकतीच पार पडलेली आहे. सर्व देशाचं आज निकालाकडे लक्ष आहे. सगळ्यांना वाटतं की अबकी बार चारसो पार का काँग्रेसची लाट येणार, याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तसेच ahmednagar शहरामध्ये अटीतटीची लढत झालेली, पूर्ण maharashtraचं लक्ष वेधणारी लंके वर्सेस vikhe यांची निवडणूक देखील पार पडलेली आहे. त्यामध्ये आज निवडणुकीचा निकाल देखील लागणार आहे. आत्ता मतमोजणीला देखील सुरुवात के- झालेली आहे. आपण पाहू शकता की सध्याला सर्व सगळीकडे पोलीस बंदोबस्त तैनात करून आत्ता सध्याला पोलीस बंदोबस्त तैनात करून मतमोजणीला देखील सुरुवात झालेली आहे. या मतमोजणीनंतर लवकरच स्प चित्र स्पष्ट होणार, कोण नगर दक्षिणचा खासदार होणार आणि कोण बाजी मारणार, कोणाचा गुलाल उधळणार. यासाठी आपले news today twenty फोरमध्ये आपण जोडून राहा. मिनटा मिनटाचे update आपल्याला सर्वांना भेटत राहील. कॅमेरामॅन मोहसिन खानसह Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.